सेक्युलरिझमच्या नावाखाली हिंदू धर्म आणि हिंदू अस्मितेला कायम धक्का लावत आपलं राजकीय हित साधून घेणाऱ्या राजकारण्यांना हिंदूंच्या श्रद्धांची कधी जाणीव होईल असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. ख्रिस्ती जिहादी मानसिकतेतून कायम हिंदू अस्मितेवर घाला घातला जातोय. धर्मांतराचे विविध मार्ग वाढले आहेत. सहिष्णु हिंदू सगळं सहन करतोय आणि सेक्युलर राजकारणी हिंदूंच्या संयमाची परीक्षा पाहतोय. देशभर हिंदूंच्या भावनांशी निर्लज्जपणे खेळ सुरू आहे. याचीच प्रचिती आली ती andhrapradesh मध्ये. नमस्कार, Ritam Marathiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. andhrapradesh चे मुख्यमंत्री chandrababunaidu यांनी नुकतेच एका कार्यक्रमात बोलताना पूर्वीचे jaganmohanreddy यांच्या सरकारमध्ये तिरुपती मंदिरात प्रसाद बनवण्यासाठी चक्क प्राण्यांच्या चरबी असलेले तूप वापरले जात होतं असा खुलासा केला आहे. andhrapradesh आतील विरोधी पक्ष असणाऱ्या वाय एस आर सी पीवर निशाणा साधताना त्यांनी हा खुलासा केला. हे ऐकून आता सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. चंद्रबाबू हे एन डी ए विधिमंडळ पक्षाच्या बैठकीला संबोधित करत होते. त्यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की तिरुमला तिरुपती देवस्थानम आणि भगवान व्यंकटेश हे andhrapradesh आतील लोकांच्या आध्यात्मिक शक्तीचा स्रोत आहेत. आमच्या एन डी ए सरकारनं मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी अनेक पावलं उचलली आहेत. मात्र मागील सरकार लोकांच्या भावनेशी खेळ खेळत होतं. त्या सरकारच्या काळात जेवणाचा दर्जा खालावला होता. तसंच त्यांनी भगवान व्यंकटेश्वराच्या लाडूसाठी निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं होतं. वाय एस आर सी पी सरकारनं आपल्या कार्यकाळात एका खाजगी कंत्राटदाराला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. त्यानंतर लाडूंच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी आल्या. लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपात प्राण्यांची चरबी असल्याचं आढळून आलं. लाडूंचा दर्जा सुधारवण्यासाठी एन डी ए सरकारनं एकोणतीस ऑगस्ट रोजी कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी ब्रँडला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं आहे. त्यानंतर आता मंदिरात शुद्ध तुपाचा वापर केला जात आहे. तिरुपती मंदिरात दररोज सुमारे दहा हजार किलो तूप वापरलं जातं, ज्यापासून अंदाजे सुमारे तीन लाख लाडू बनवले जातात. हा प्रसाद प्रत्येक भक्तासाठी खूप श्रद्धेचा विषय आहे. अशातच लाडूच्या गुणवत्तेशी छेडछाड केल्याचा खुलासा झाल्यानंतर आता हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर चर्चेला जात आहे. वाय आर सी पीचं अर्थात jaganmohanreddy यांचं सरकार हे कायम वादाच्या भोवऱ्यात सापडते. एकीकडे त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडे ख्रिश्चन धर्माचा प्रचार करत असल्याचा आरोप देखील त्यांच्यावर झाला होता. देशातल्या एका प्रतिष्ठित आणि जागतिकदृष्ट्या नावाजलेल्या तिरुपती देवस्थानात असा प्रकार घडतोय, यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Ritam Marathi.